मंडळी, मार्च 2016 साली आलेल्या झी मराठीवरील काही दिया परदेस या मालिकेने लोकप्रियतेचं शिखर गाठलं. या मालिकेतील कलाकार आणि या मालिकेचं शीर्षक गीत आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. मालिकेत अभिनेत्री सायली संजीव आणि ऋषी सक्सेना ही फ्रेश जोडी झळकली होती. या मालिकेला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. त्यासोबतच गौरी आणि शिवची जोडीसुद्धा या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झाली. या लोकप्रिय मालिकेनंतर सायली संजीव काही मराठी आणि हिंदी चित्रपटात झळकली होती, जसे की मन फकीरा, झिम्मा, हर हर महादेव, सातारचा सलमान, फुलराणी झिम्मा 2 ओले ओले, गोष्ट एका पैठणीची आणि हिंदीमधील परफेक्ट पती अशा चित्रपटातून ती प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. पण सायली पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कधी येणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. अखेर तो क्षण आता जवळ आला आहे. सायली संजीव छोटा पडदा गाजवायला सज्ज झाली आहे, तर अभिनेत्री स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेत दिसणार आहे. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत ती म्हणत होती की मी लवकरच छोट्या पडद्यावर येणार आहे. तर येत्या 16 मार्चला स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यात सायलीची एक झलक प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. दरवर्षी पुरस्कार सोहळ्यात नवनवीन मालिकांची घोषणा होते. दरम्यान नवीन मालिकामध्ये झळकणारे कलाकार एकत्र परफॉर्मन्स सादर करतात. त्यामुळे सायलीला सादरीकरण करताना पाहून प्रेक्षकांना नक्कीच आनंद झाला आहे. सायलीसह या मालिकेत ठिपक्यांची रांगोळी फेम अभिनेता चेतन वडनेरे हा सुद्धा झळकला आहे. कारण सायली आणि चेतन या पुरस्कार सोहळ्यात रोमॅन्टिक गाण्यावर एकत्र थिरकतानाही दिसत आहेत. त्यामुळे सायली आणि चेतन ही एक नवी जोडी स्टार प्रवाह वाहिनीवर येणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. तर सायली आणि चेतन या फ्रेश जोडीला स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेत पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.